श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी व परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया असे भव्य शिबिर दिनांक 24 फेब्रुवारी रोजी संपन्न झाले. या शिबिराला मिळालेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद तसेच या शिबिरात 45 जणांवर पनवेल येथे यशस्वी मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली असून नागरिकांचा प्रतिसाद आणि मागणी पाहता पुन्हा एकदा 3 एप्रिल 2024 रोजी मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मा शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांचे पणतू तथा ट्रस्टचे विश्वस्त श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, साई नाईन ग्रुपचे संस्थापक व शिबिराचे संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील तसेच पुन्हा 3 एप्रिल रोजी श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या नात तथा ट्रस्टच्या अध्यक्ष शैलजाताई शिंदे गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील यांनी दिली असून या शिबिराचा शिर्डी परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. या शिबिराचं ठिकाण अयोध्या हॉस्पिटलजवळ साई नाईन ग्रुप कार्यालय, पिंपळवाडी रोड, शिर्डी असून शिबिराची वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत राहणार आहे.
24 फेब्रुवारीला eye checkup camp, free eye checkup camp व कॅटरॅक्ट ऑपरेशन, मोतीबिंदूचं ऑपरेशन असा एक संयुक्त शिबिर ठेवले होते आणि त्या शिबिरामध्ये 40 ते 45 पेशंटनी त्यांचं मोतीबिंदू ऑपरेशन करायचं ठरलं आणि ते ऑपरेशन त्यांचं सक्सेसफुल झाले. शंकरा I hospital, new Panvel येथे व्यवस्थित सगळे ऑपरेशन झालेले आहेत. सगळे लोक खुश आहेत आणि आता परत अशाच प्रकारचे कॅम्प हे पुढं चालू राहण्यासाठी परत आता 3 एप्रिलला परत आता ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत शैलजाताई शिंदे गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने परत 3 एप्रिलला कॅम्प ठेवलेला आहे. त्यामध्ये सुद्धा मोतीबिंदू शिबिर आणि I checkup camp हे सर्व काही मोफत होणार आहे. तरी सर्वांनी याचासुद्धा परत लाभ घेत राहावा.